महाराष्ट्र तृतीयपंथी समुदायासाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला जात आहे. डॉक्टर सान्वी जे जेठवाणी यांच्या सातत्यपूर्ण आणि जिद्दी प्रयत्नांमुळे आता एस टी प्रवासात तृतीयपंथीयांना मिळणार पन्नास टक्के सवलत. परिवहन मंत्री सदानंद सरनाईक यांनी या संदर्भात लवकरच अधिकृत जाहीर निर्णय होईल असं स्पष्ट केलं आहे. डॉक्टर सान्वी या महाराष्ट्र राज्य तृतीयपंथी हक्क व कल्याण महामंडळाच्या सह उपाध्यक्ष आहेत. किन्नर आखाडाच्या पी आर ओ आणि सप्तरंग सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा या नात्यानं त्यांनी अनेक महत्त्वाच्या मागण्यांचा सातत्यानं पाठपुरावा केला. त्यांच्या मागण्यांमध्ये तृतीयपंथीयांसाठी एक टक्के आडवे आरक्षण, महिला व बालविकास विभागाच्या योजनांमध्ये समावेश, प्रत्येक जिल्ह्यासाठी स्वतंत्र कल्याणनिधी, मोफत लिंग परिवर्तनासाठी आरोग्य सुविधा, तृतीयपंथीय धोरणाची अंमलबजावणी, विशेष माहिती पोर्टल आणि पोलीस भरतीमध्ये स्वतंत्र मोहीम. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतही डॉक्टर सान्वी यांनी या संदर्भात बैठक घेतली असून लवकरच तृतीयपंथीय समाजाच्या इतरही मागण्यांवर निर्णय होण्याची शक्यता आहे. एकीकडे सामाजिक समावेशकतेच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल उचललं जात असतानाच डॉक्टर सान्वी जेठवाणी यांचा हा लढा हजारो तृतीयपंथीयांच्या आयुष्यात नव्या आशा निर्माण करणारा ठरत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.